हॅलो, सर्वांना नमस्कार. मी प्रथमतः माझे युजर आणि सबस्क्रायबर यांना धन्यवाद देऊ इच्छिते आणि ज्यांनी मला माझ्या व्ह्यूज वाढवून मला मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला त्यांचं पुन्हा एकदा आभार मानते. असंच माझ्या व्हिडिओला पुन्हा पुन्हा प्रतिसाद द्या ही विनंती. दुसरा मुद्दा असा की एका ताईनं मला विचारलेला आहे की तुम्ही सत्संग करता का? तर नाही, मी सत्संग करत नाही, परंतु मला गाणे म्हणण्याची आवड आहे. मग ते मराठी असो, हिंदी असो, जसे मला जमतील तशा प्रकारे मी गाणे म्हणण्याचा प्रयत्न करते, मग ते छोटे असो मोठे असो. तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे माणसाचं जीवन हे एकदा येतं आणि जातं, पुन्हा येणे नाही असं म्हटलं जातं. मग माणसाच्या जीवनामध्ये थोडंही दुःख आलं की माणूस हुरळून जातो, त्याला ते सहन होत नाही. परंतु सुख आल्यावर मात्र माणूस खूप आनंदी होतो. या गाण्याद्वारे असं शिकवलेलं आहे की जीवनामध्ये किती जरी दुःख आलं तरी त्याला हसत हसत झेलावं आणि आपलं जीवन चांगल्या प्रकारे जगण्याचा प्रयत्न करावा. तर कोणतं गीत आहे ते ऐका. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजावे स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, झिजावे स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातून ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. संसार वेली सुख दुःख फुलुनी फुलावे, संदेश हा जीवनाचा, तृप्ती मनी हर्ष व्हावा. आनंद हा जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. जीवने हसुनी हसुनी सुख दुःख प्रतिसाद द्यावा. हसता हसता परंतु गतकाल हा आठवावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा.